नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीचा समनक जनता पार्टीला जाहीर पाठिंबा. आपण बघत आहे की कशा प्रकारे आपल्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख आणि महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांच्यात जंगी लढत होत असल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे. एकूण सतरा उमेदवाराचे आपल्या मतदारसंघाकरिता अर्ज हे मान्य झाले असून सतरा पैकी सतराही उमेदवार रिंगणात उतरलेले आपणास दिसत आहे. परंतु मुख्य लढत ही महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये असल्याचे विश्लेषकांमार्फत सांगितले जात होते. परंतु जेव्हापासून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्यामार्फत समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला, तेव्हापासून आपल्या मतदारसंघाचे चित्र हे बदलायला सुरुवात झाली. जेही काही विरोधी पक्षाचे नेते, उमेदवार, कार्यकर्ते यांच्यामार्फत चर्चासत्र हे सुरू झाले. आपण बघितलं की कशा प्रकारे लोकसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रवीण पवार यांनी तब्बल चौऱ्याण्णव हजार मतं मिळवली होती, हेही आपणास विसरता येणार नाही. आणि यावेळेस तर वंचित बहुजन आघाडी यांनी चक्क समनक जनता पार्टीचे उमेदवार यास पाठिंबा दर्शवला. आपण बघत आहे की समनक जनता पार्टीचे जे उमेदवार आहे यांच्या मार्फत आणि यांच्या पाठीमागे सुद्धा जनसमुदाय आपलाच दिसत आहे, जो गावखेड्याचा समुदाय आहे यांचा पाठिंबा समनक जनता पार्टीला मोठ्या प्रमाणावर दिसत आहे आणि त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी यांच्या मार्फत त्यांना मिळालेली साथ हे आणखी निर्णायक ठरू शकते असे बोलले जात आहे. आता ही लढत दुहेरी नसून तिहेरी लढत झाली असल्याचे विश्लेषकांमार्फत सांगितले जात आहे. आता येत्या निवडणुकीमध्ये नेमका कोणता व्यक्ती निवडून येणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महाविकास आघाडी असो, महायुती असो किंवा समनक जनता पार्टी असो, तीनही उमेदवार निवडून कोण येणार याकडे सर्व जनतेचे लक्ष लागलेलेच आहे. परंतु आपले जे मतदारसंघ आहे आणि त्याचा जो राजकीय दृष्टिकोन आहे, जे जातीय समीकरणे आहे, त्याच्याच बळावर कुठेतरी जे आपल्या मतदारसंघाचा विचार केला जातो हेही सुद्धा आपणास माहित आहे. जे वंचित बहुजन आघाडी यांचा सुद्धा वर्ग हा मोठा आपणास दिसून येते, त्यांचे चाहते हे आपणास ठिकठिकाणी दिसून येते. दोन हजार एकोणीसचा जर विचार केला चौऱ्याण्णव हजार मत आणि यावेळेचा जर आपण विचार केला तर समनक जनता पार्टी प्लस वंचित बहुजन आघाडी काय धुमाकूळ घालेल किंवा येणारा निर्णायक काय होऊ शकते हेही बघणे अतिशय महत्वाचे आहे. परंतु मुळात जर आपण बघितलं की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये कशा प्रकारे जे लीड घेण्यासाठी किंवा लीड घेतल्या जाईल असं बोलल्या जात आहे. जसं की महायुती मार्फत असं बोललं जाते की आम्ही जवळपास दीड ते दोन किंवा त्याही पेक्षा जास्त मताने लीड घेऊ आणि तेच त्यांचे विरोधक असे म्हणतात की आम्ही तुमच्याही पेक्षा जास्त मताने लीड घेऊ. परंतु आता रिंगणात उतरले समनक जनता पार्टीचे प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड आणि त्यांना साथ मिळाली वंचित बहुजन आघाडीची. त्यांचा सुद्धा फॅन बेस, त्यांचा सुद्धा चाहता वर्ग, त्यांचे सुद्धा कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणावर आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये आपणास दिसून येते. त्यामुळे येणारी निवडणूक, येणारे उमेदवार, उभे राहिलेले उमेदवार, जी तिरंगी लढत आहे, निवडून कोण येईल हे अतिशय निर्णायक आणि अतिशय महत्वाचे झालेले आपणास दिसून येते. नेमकं तुमचं मत काय, जनता म्हणून तुमच्या मनात नेमका कोणता उमेदवार असायला पाहिजे हेही तुम्ही सांगा. परंतु वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या मार्फत मीडियाशी बोलताना जेव्हा त्यांनी समनक जनता पार्टीला जाहीर पाठिंबा दर्शवला, अगदी काहीच वेळात त्यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांच्या मार्फत पोहरादेवी येथे समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सर्व जनतेसमक्षरित्या त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला. आता येणारी निवडणूक आणि उमेदवार कोण, खासदार पदावर बसून नेमका कोण व्यक्ती आपल्या विभागाचे, आपल्या प्रभागाचे विषय हे संसदेमध्ये मांडणार, हाही मोठा प्रश्न आहे. तिरंगी लढतीमध्ये जिंकणार कोण आता हा सर्व येत्या सव्वीस एप्रिल रोजी जे निवडणूक डेट आलेली आहे त्या दिवशी जे मतदार मतदान करणार त्यातूनच आपल्याला समजेल की खासदार म्हणून कोण येणार. मुळात खासदार म्हणून कोणीही येवो, परंतु तुम्ही एक सुज्ञ जनता म्हणून आपला मतदानाचा हक्क नक्कीच नोंदवा. आणि अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.